सकाळीच मी वर्तमानपत्र वाचत बसले होते. वर्तमानपत्र वाचता वाचता माझी नजर वर्तमानपत्रातली एका कवितेकडे गेली. आईच्या गर्भात वाढणाऱ्या चिमुकलीला जेव्हा हे कळतं की आपली आई आपल्याला गर्भातच मारणार आहे, तेव्हा ती आपल्या आईला म्हणते, खुडू नको ग कळी आई फुलू दे ग मला, खुडू नको ग कळी आई फुलू दे ग मला, दिवा हवा वंशाचा पण ती नको का ग तुला. या चिमुकलीची विनवणी ऐकून माझे हृदय पूर्णपणे हेलावून गेले. एवढ्या लहान जीवाला एवढं कळत असेल, समजत असेल तर तुमच्या माझ्यासारख्या जिवंत हाडामासाच्या माणसांना का कळू नये? आज कोणतेही वर्तमानपत्र हातात घ्या, त्यातले मथळे वाचले की अंगावर शहारे उमटतात. कचराकुंडीत सापडला स्त्रीगर्भ, दोन तीन दिवसाच्या स्त्री अर्भकाला रस्त्यावर सोडून आईवडील बेपत्ता, बेकायदेशीर गर्भपात करताना डॉक्टरांना अटक, अशा एक ना अनेक घटना मन सुन्न करून सोडतात.